नमस्कार, आपण दुर्गाव येथे, तालुका कर्जत, अ, इथले प्रगतशील शेतकरी kiran Bhagat यांच्या केळीच्या प्लॉटवरती आहेत. तर साधारण आपण एक महिन्यापूर्वी यांच्या प्लॉटला व्हिजिट केली होती आणि त्यावेळेस अ, त- उंची खूप कमी होती, प्लॉट खूप अपडाऊन होता, म्हणजे म, वाढ कमी जास्त होती. तर अ, त्यांच्या म्हणण्यात होतं की एक समान वाढ झाली पाहिजे, बुंदा झाला पाहिजे. मग अ, दुर्गावमध्येच आपलं साई कृषी सेवा केंद्र म्हणून आहे अ, विनोद भगत साहेबांचं, तर अ, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तर अ, किरण सरांना आपण अ, जे काही डोस दिले होते त्याच्यात अ, अलगस पोषण आणि वॉटर सोल्युबल ग्रेडमध्ये पाच पंचावन्न सतरा आणि सात अकरा सदोतीस या दोन ग्रेड दिल्या होत्या. तर त्या वापरल्यानंतर काय फरक झाला आहे तर अ, स्वतः शेतकरी सांगतील. अ, नमस्कार किरण सर.
नमस्कार.
अ, ज्यावेळेस आपण भेटलो आणि तुम्हाला जे डोस दिले त्यानंतर प- काय फरक झाला आणि वापरण्यापूर्वीची काय सिच्युएशन होती हे तुम्ही सांगा.
तर आपण एक वीस ता वीस जुलैला आपण तुमचे जे प्रोडक्ट आहेत ते घेतले होते आपण.
हो. हं.
तर त्यावेळेस अ, केळीची हाईट खूप छोटी होती आणि एकसारखी नव्हती.
हं. हं.
तर अ, एका महिन्यात आज तुम्ही बघू शकतात हिचा बुंदा, हिची वाढ.
बुंद्याची साईज ॲक्च्युली असताना अ, वेलची केळी आहे.
हा वेल
आत्तापर्यंत तर मी असा एवढ्या महिन्याच्या म, केळीचा एवढा बुंदा नाही बघितलेला.
ना. तर
तर जे नाईन सारखा बुंदा दिसतोय तुम्हाला, बरोबर.
हो, खूप मोठा बुंदा झाला आहे आणि साईज बी भारी आहे.
पानाची <clears throat>
काळुकी केळीला एक नंबर आहे.
हो, उंची चांगली आहे, काळोखी चांगली आहे.
हो, आणि एकसारखा प्लॉट आहे सगळा.
बरोबर, टोटली एकसारखंच आहे.
हा, हो.
एकंदरीत तुम्ही वापरानं समाधानी आहात?
हो, एक नंबर.
बरं, जे डोस दिले होते तुम्हाला ते पूर्ण झाले का?
नाही, अजून थोडे त्याचे एक दहा दिवसात दोन डोस राहिलेत अजून.
दोन डोस म्हणजे दोन डोसमध्येच अ, एवढा इफेक्ट दिसतोय.
हो, एवढा इफेक्ट झालाय त्याचा.
ब कशामुळे राहिले दोन डोस आपले?
ते त्याच्यामध्ये आपण दुसरं काही म्हणजे अं, पावसामुळं, कंटिन्यू पावसामुळं सोडता नाही आला आपल्याला.
अ, सोडता नाही आलेलं, बरोबर.
हा. हम्म.
एक म्हणजे एक वापरानं तुम्ही समाधानी आहात.
हो, एक.
बरं, विनोद सर सांगतात ते मार्गदर्शन म्हणजे योग्य वाटलं तुम्हाला?
हो, एकदम ओके.
ते कंटिन्यू करा, निश्चित तुम्हाला व्यवस्थित रिझल्ट मिळतील आणि आपण कंटिन्यू आठ पंधरा दिवसाच्या अंतराने एक फॉलोअप चालू ठेवू.
Okay okay.
धन्यवाद सर.
हो, thank you.